नमस्कार. आपण पाण्याला किंवा खाद्यपदार्थांना रेकी करू शकतो का, हा प्रश्न तुमच्या मनात देखील पडला असेल किंवा त्याच्याबद्दल अनेकांनी विचार देखील आहे की पाण्याला रेकी कसं करायचं. तर निश्चितपणे आपण पाण्याला देखील रेकी करू शकतो. रेकी करण्यासाठी आपल्याला आपला बऱ्याच दिवसांचा व्हिडिओ येतो आहे, तर तुम्हाला चोकुरे, सेहेकी, ऑरा ह्या गोष्टी आठवत आहेत ना? <laughs> ओके, तर त्यासाठी आपल्याला रेकी करायचं असतं पाण्याला. पाण्याच्या माध्यमातून आपण आपले आजार बरे करू शकतो. आपल्याला जे काही गोष्टी ह आहे हव्या आहेत त्या आपण सगळ्या मिळवू शकतो. याविषयी आपण आपल्या दुसऱ्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, तुम्हाला त्यातून भरपूर काही शिकायला मिळणार आहे. आज आपण सिम्पली पाण्याला रेकी कसं करायचं आणि ह्या रेकीच्या आणि पाण्याच्या माध्यमातून आपण आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत, चांगलं आरोग्य हवं आहे, चांगला पैसा हवा आहे, हे कसं मिळवायचं या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर तुम्ही यासाठी स्टीलचा किंवा काचेचा ग्लास घेऊ शकता. मी तुम्हाला सांगेल की तुम्ही काचेचा ग्लास घेतला तर बरं पडेल, कारण की एनर्जी त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे डायव्हर्ट होते. तर हा डाव्या हातामध्ये आपण ग्लास पकडला, उजव्या हाताने आपण पाणी याच्यामध्ये टाकतो आहे आणि पाणी यामध्ये ओततानाच आपण चोकुरे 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 असं म्हणायचं आहे. त्यानंतर असा हात वरती ठेवायचा. त्याच्या अगोदर तुम्ही आपल्या हातावरती चोकुरे सेहेकी रिवर्स चोकुरे हे चिन्ह पाहून घ्या, त्याच्यावर हात ठेवा आणि म्हणा चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. ही एक मेथड आहे. दुसऱ्या मा माध्यमातून आपण असा ग्लास ठेवायचा आहे आणि आपण चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे असं म्हणायचं आहे. पण त्याचबरोबर तुम्ही तुमच्या नजरेने या पाण्याला तुम्ही एनर्जी देऊ शकता. असं इमॅजिन करा की तुमच्या थर्ड आयमधून म्हणजे आज्ञाचक्रामधून एक एनर्जी रेकीची किंवा चोकुरे चिन्ह, सेहेकी चिन्ह, रिव्हर्स चोकुरे चिन्ह याच्यामध्ये प्रवेश करता आहे आणि हे पाणी एनर्जाईज होत आहे. हे पाच मिनटं करायचं आहे. ओके, आणि पाच मिनटानंतर तुम्ही या पाण्याला आज्ञा द्यायची आहे, ॲफर्मेशन द्यायचे आहे. तुम्ही ग्लास असा पकडू शकता आणि म्हणायचं आहे या पाण्याकडे पाहत की या पाण्यातून माझे सगळे आजार बरे झालेले आहे, या पाण्याच्या माध्यमातून माझे सगळे आजार बरे झालेले आहेत. हे पाणी मी प्यायल्यानंतर याच्या एनर्जीतून मला भरपूर संपत्ती मिळालेली आहे.
या पाण्याच्या माध्यमातून मला भरपूर धन मिळालेलं आहे, माझे सगळे आजार बरे झालेले आहेत, असं तुम्ही म्हणू शकता. हे तुम्ही स्वतःसाठी म्हणू शकता. दुसऱ्यांसाठी तुम्हाला म्हणायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे आणि ते म्हणजे तुम्ही असं म्हणायचं आहे की या पाण्यातील एनर्जीमुळे, या रेकी एनर्जीमुळे एखाद्या व्यक्तीचं नाव घ्या किंवा तुमचा मुलगा आहे, माझ्या मुलाचा पूर्ण त्रास निघून गेलेला आहे, त्याला आता खूप छान वाटतं आहे. या पाण्याच्या रेकीच्या माध्यमातून माझ्या मुलाला पूर्णपणे बरं वाटतं आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. ॲफर्मेशन सगळ्या प्रेझेंटमध्ये म्हणायच्या, म्हणजे ती गोष्ट झालेली आहे किंवा ती गोष्ट आहे. उदाहरण, तुम्हाला गाडी हवी आहे तर मला चांगली गाडी मिळालेली आहे, तुम्ही गाडीचं नाव घेऊ शकता. उदाहरणार्थ माझ्याकडे फॉर्च्युनर आहे, माझ्याकडे फॉर्च्युनर आहे, माझ्याकडे फॉर्च्युनर आहे असं तुम्ही म्हणू शकता. आणि हे पाणी जे आहे स्वतःसाठी तुम्ही करत असाल तर स्वतः पिऊन घ्यायचं आहे, इतरांसाठी करत असाल तर तुम्ही इतरांना हे पाणी प्यायला देऊ शकता. पाण्यामध्ये प्रचंड एनर्जी आहे, पाण्याला स्वतःची एनर्जी आहे, पण त्याचबरोबर आपण त्या पाण्याला जर समजा रेकीची एनर्जी दिली तर त्याच्या माध्यमातून अजून चांगला फरक पडू शकतो. असे भरपूर व्हिडिओ आपण येणाऱ्या कालावधीमध्ये बनवणार आहोत. याचबरोबर समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलात, आपण बऱ्याच वेळेला असं होतं की गावच्या ठिकाणी असतो किंवा प्रवासामध्ये असतो, तिथे पाणी कसं आहे आपल्याला माहिती नसतं, तरी देखील तुम्ही असं म्हणू शकता की या हे पाणी शुद्ध आहे, हे पाणी शुद्ध आहे, या पाण्यामुळे मला कोणताही त्रास होत नाही, हे पाणी शुद्ध आहे, या पाण्यामुळे मला कोणताही त्रास होत नाही, तुम्ही असं म्हणू शकता. आणि त्यानंतर मग तुम्ही ते पाणी स्वतः पिऊन घ्यायचं आहे. ओके, याच्या माध्यमातून तुम्हाला जाणवेल का बऱ्याच वेळेला आपल्याला पाण्यामुळे इन्फेक्शन होतं, ते इन्फेक्शन आपल्याला होणार नाही आहे. तर असे रेकीविषयीचे अनेक व्हिडिओ आपण आणणार आहोतच, त्याचबरोबर आपण इतरांना रेकी कसं करायचं याविषयी देखील व्हिडिओ आणणार आहोत. तर इथून पुढे व्हिडिओ रेग्युलर येतील, अजून चांगले चांगले कंटेंट येणार आहेत, आपल्या दुसऱ्या चॅनलवर देखील येणार आहेत, हिंदी चॅनल देखील सुरू झालेलं आहे, त्याविषयी देखील तुम्हाला मी सांगणार आहे. पण तुम्ही आत्ता इथून प्रत्येक व्हिडिओ अगदी मनापासून नेहमीप्रमाणे जसा पाहता तसा पहा आणि त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओला कमेंट करा, लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा, कारण पॉझिटिव्हिटी दिल्याने वाढत असते. अनेकांचं असं म्हणणं होतं की आम्हाला सप्तचक्राचा कोर्स करायचा आहे, तर पूर्वी आपला सप्तचक्राचा पाच दिवसाचा कोर्स होता, आत्ता आपण तो कोर्स तीन दिवसाचा केलेला आहे. दिनांक अठरा ते वीस म्हणजे अठरा, एकोणीस आणि वीस मे दोन हजार पंचवीसला सप्तचक्राचा कोर्स आहे. तीन दिवसाचा कोर्स आहे, त्यामुळे फी देखील कमी आहे. तर या कोर्सविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तुम्ही आत्ताच हाय पाठवा या नंबरवरती, तुम्हाला या कोर्सविषयी माहिती देण्यात येईल. सप्तचक्राचा लाईव्ह कोर्स केल्यानंतर आपल्या भरपूर काही गोष्टी कन्सेप्ट क्लिअर होतात आणि त्याचबरोबर आपल्याला रेकी शिकताना किंवा मेडिटेशन करताना आपल्याला भरपूर लाभ होतो. आपल्याला रेकी म्हणजे काय, मेडिटेशन म्हणजे काय, हिलिंग म्हणजे काय याविषयीची माहिती आपल्याला मिळत असते. तर हा कोर्स तुम्ही नक्की करा. भेटूया कोर्समध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. जर आत्तापर्यंत तुम्ही रेकी म्हणजे काय आणि रेकीविषयीचे आपले जे काही सोप्या भाषेमध्ये आपण व्हिडिओ तयार केले आहेत ते बघितले नसतील तर नक्की तुम्ही ते सर्व व्हिडिओ पहा. आपल्याच ह्या चॅनलवरती त्याची सगळ्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, त्याची लिंक आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा, रेकीची प्रॅक्टिस करत राहा. धन्यवाद.